नमस्कार मित्रांनो, झगमगत्या मनोरंजन विश्वातून एक अत्यंत दुःखद बातमी समोर आलेली असून एका सुप्रसिद्ध तरुण अभिनेत्रीचं अपघातात दुःखद निधन झालंय. चला तर जाणून घेऊयात कोण आहेत ती दिग्गज अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. कन्नड सिनेसृष्टीतील प्रसिद्ध अभिनेत्री पवित्रा जयराम यांचं आंध्र प्रदेशातील महबूबनगर येथे दुःखद निधन झालं. तर त्यांची बहीण व ड्रायव्हर आणि अभिनेता गंभीर जखमी झालेला आहे. कर्नाटकातील मंड्या जिल्ह्यातील हन्नाडेरे येथे परतत असताना हा भयानक अपघात घडला. माहितीनुसार महबूबनगरमध्ये ड्रायव्हरचे कारवरचे नियंत्रण सुटले व गाडी डिवायडरला धडकली. त्यानंतर हैदराबादहून वानापर्तीकडे येणाऱ्या बस कारच्या उजव्या बाजूला धडकली. या अपघातात पवित्रा यांना जागीच प्राण गमवावे लागले. या घटनेत पवित्राची चुलत बहीण अपेक्षा, चालक श्रीकांत आणि अभिनेता चंद्रकांत हे गंभीर जखमी झालेले आहे. या बातमीमुळे संपूर्ण कलाविश्वात हळहळ व्यक्त केली जात आहे. तेव्हा मित्रांनो, अभिनेत्री पवित्रा जयराम यांना आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली.